जेव्हा देशातील प्रत्येक राज्य विकसित बनेल तेव्हाच आपल्याला विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करता येईल, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ओदिशातील संबळपूर इथे ६८ हजार कोटी रुपयांच्या प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण केल्यानंतर ते बोलत होते. राज्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीनं गेल्या काही वर्षात ओदिशाला प्रत्येक क्षेत्रात अधिकाधिक सहाय्य केलं आहे, असं ते म्हणाले. ओदिशाला शिक्षण आणि कौशल्य विकासाचं एक महत्त्वाचं केंद्र बनवण्यासाठी आम्ही सातत्यपूर्ण प्रयत्न केले आहेत, असंही ते म्हणाले. ज्या विकासकामांचं उद्घाटन झालं आहे किंवा ज्यांची पायाभरणी केली आहे, त्यामुळे ओदिशाच्या प्रगतीला लक्षणीय चालना मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आज झालेल्या उद्घाटन आणि राष्ट्रार्पण झालेल्या प्रकल्पांमध्ये रस्ते, रेल्वे आणि उच्च शिक्षण क्षेत्रातल्या महत्त्वाच्या प्रकल्पांचा समावेश आहे. शैलाश्री राजवाड्यापासून प्रेरित असलेल्या संबळपूर रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाची पायाभरणी देखील पंतप्रधानांनी आज केली आहे.